नमस्कार, माझं नाव Pragat Loke आणि आत्ता आपण आहोत गणपतीपुळे जवळील स्वामी प्रसाद अपार्टमेंट्समध्ये. श्री माऊली डेव्हलपर्स यांनी ही बिल्डिंग डेव्हलप केली आहे. ही बिल्डिंग गणपतीपुळे मंदिरापासून फक्त दीड किलोमीटरवरती आहे. मालगुंड बीच आहे ना, ते पण दीड किलोमीटर. तो बघा, मुंबई आणि पुण्यामध्ये राहणाऱ्या माणसांना किंवा गणपतीपुळे मालगुंड या परिसरामध्ये राहणाऱ्या माणसांना असं नेहमीच वाटत असतं की कोकणामध्ये आपलं एक घर असावं. म्हणजे काही जणांचं सामायिक घर असतं, पण त्यांना एक स्वतःचं वेगळं घर पण हवं असतं. आणि त्याच्याशिवाय मुंबई आणि पुण्यामध्ये राहणाऱ्या लोकांसाठी गणपतीपुळे काही लांब नाही. आपण एक सहा तासाच्या प्रवासात इथे पोहोचतो. त्याच्यामुळे इझिली विकेंडला पण आपण इथे येऊ शकतो. पण जर आपण जागा घेतली आणि त्याच्यावरती जर उद्या बंगला बांधायचा ठरवला तर बजेट एक चाळीस ते पन्नास लाखाच्या घरात जातं. पण आज तुमच्यासाठी असा एक प्रोजेक्ट घेऊन आलो आहे, असा एक बिल्डिंग प्रोजेक्ट ज्याच्यामध्ये जो वन आर के आहे ना, तो फक्त चौदा लाखापासून सुरू होतोय. आणि या बिल्डिंगमध्ये टोटल चाळीस फ्लॅट्स आहेत. काही flat सेल ऑफ झालेले आहेत, काही फ्लॅट्स अवेलेबल आहेत. त्याच्यामध्ये वन आर के अवेलेबल आहे, वन बी एच के अवेलेबल आहे आणि टू बी एच के पण. आणि या बिल्डिंगला ना लिफ्ट पण अवेलेबल आहे. आणि याचं सगळ्यात मोठं वैशिष्ट्य म्हणजे या बिल्डिंगच्या समोरूनच ना आपला मुंबई गोवा हायवे पण जातोय. म्हणजे वेल कनेक्टेड अशी ही बिल्डिंग आहे. रत्नागिरी रेल्वे स्टेशन पण पंचवीस किलोमीटर आणि त्याच्याशिवाय मुंबई गोवा हायवे पण एक तीस किलोमीटरच्या अंतरावरती आहे. आणि जसं म्हटलं, बीच तर जवळच आहे. तर चला या आता या प्रोजेक्टचे आपण one R K, one B H K आणि टू बी एच के बघूया आणि त्याची प्राइस पण तुम्हाला सांगतो. हो, तुम्ही बघू शकता आपण आता या बिल्डिंगच्या ना टेरेसवरतीच उभे आहे आणि पाण्याची टाकी पण ऑलरेडी रेडी आहे. म्हणजे ही बिल्डिंगला ऑलमोस्ट पोझिशनला पण रेडी आहे. हार्डली एक ते दोन महिन्यामध्ये ओ सी मिळून जाईल. आणि त्याच्यामुळे ना असा एक almost ready to one R K, one B H K, two B H K तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. आधी आपण बघूया तो आपला वन आर के. सो बघा, पहिल्यांदा तुम्हाला दाखवण्यासाठी घेऊन आलो तो चौदा लाखामध्ये तुम्हाला जो वन आर के मिळणार आहे. टेक्निकली हा वन आर के आहे, पण याच्यामध्ये तुम्हाला बेडरूम पण मिळून जाणार आहे. पण या flat चं सगळ्यात मोठं वैशिष्ट्य म्हणजे बघा, हा जो हॉल आहे तर या हॉलला ना मस्तपैकी अशी बाल्कनी आहे. आणि या प्रोजेक्टचंच वैशिष्ट्य आहे, कारण याच्यामध्ये तुम्ही वन आर के घ्या, वन बी एच के घ्या किंवा टू बी एच के घ्या, प्रत्येक रूमला इथे तुम्हाला बाल्कनी मिळून जाणार आहे. आणि बघा ना, अशी मस्तपैकी झाडं आणि गणपतीपुळे मालगुंडचं असं एकदम शांत वातावरण आहे. म्हणजे बाल्कनीमधून तुम्हाला सगळी झाडंच झाडं दिसतात बघा. छान इथे नारळाचं झाड आहे आणि बाकीची झाडं पण. ओके, सो असा हा आपला हॉल आहे. ओके, आणि त्यानंतर मग तुम्ही इथे आलात की इथे तुम्हाला वॉशरूम दिलेला आहे. फिटिंग्स तुम्ही बघू शकता. त्याच्याशिवाय इथे एक छोटासा किचन पण दिलेला आहे, ज्याने तुम्ही कुकिंग करू शकता. आणि इथे आहे तुमचा बेडरूम. सो वन आर केमध्ये जनरली बेडरूम नसतो, पण यांनी इकडचा किचन इकडे शिफ्ट करून पॅसेजमध्ये तुम्हाला हा बेडरूम पण दिलेला आहे. सो टेक्निकली मुंबईच्या भाषेत तर हा वन बी एच केच झाला.
कारण इथे ऑलरेडी बेडरूम अवेलेबल आहे. आणि बघा हॉल, आणि हॉलला सगळ्यात मला चांगली आवडलेली गोष्ट म्हणजे ही अशी हवेशीर बाल्कनी, कारण समुद्र पण समोरच आहे, तिकडूनच मस्तपैकी गारगार वारा येतो आहे आणि तुम्ही इथे बाल्कनीमध्ये बसून मस्तपैकी चिल रिलॅक्स एन्जॉय करू शकता आणि अशा या थंडगार वाऱ्याचा आस्वाद घेऊ शकता. आता जाऊया तो आपण बघायला one B H K. So आता तुम्हाला ना एक वन बी एच के दाखवतो. तर इकडे या काका काकी आहेत ना, यांनी सॉफ्ट पोझिशन घेतलं आहे आणि यांनी आपलं सामान ऑलरेडी आणून ठेवलेलं आहे. आज ते आलेले इकडे, तर त्यांना आपण भेटलो पण. आणि हा त्यांचा हॉल आहे. आणि तसं तुम्हाला म्हटलं या प्रोजेक्टचं वैशिष्ट्य म्हणजे प्रत्येक flat ला one R K, one B H K, two B H K प्रत्येक flat ला अशी सुंदर अशी बाल्कनी पण दिलेली आहे. तर बघा यांची पण बाल्कनी भरपूर प्रशस्त आहे. ओके, म्हणजे बघा हा इथे वॉशिंग मशीन आणि बाकी सगळ्या गोष्टी पण त्यांनी ठेवलेल्या आहेत आणि तरीसुद्धा अँपल जागा आहे. आणि बघा असं मस्तपैकी हा इंटरनल रोड आहे आणि तिकडेच आपला जो Rewas to Reddy coastal road आहे. ओके, तर बघा तिकडून गाड्या चाललेल्या आहेत. ओके, सो हा हॉलचा आपला बाल्कनी आणि त्याच्याशिवाय इथे त्यांचं किचन आहे. सो किचन पण तसं फंक्शनलच आहे. सो हा वन बी एच केचा किचन आणि त्याच्याशिवाय इथे वॉशरूम दिलेले आहेत. हा बघा हा एक वॉशरूम आहे, हा एक वॉशरूम आहे आणि त्याच्याशिवाय हा बेडरूम आहे. सो एकदम हवेशीर बेडरूम आणि तिथून मस्तपैकी हवा येते. आणि आता आपण आलो ते टू बी एच केमध्ये आणि या प्रोजेक्टचं वैशिष्ट्य आहे, जसं तुम्हाला म्हटलं प्रत्येक हॉलला अशी छानपैकी बाल्कनी दिलेली आहे. आणि बघा या बाल्कनीमधून पण मस्तपैकी तुम्हाला नारळाची, इथे आंब्याची, तिकडे अशी बदामाची सगळी झाडं आहेत. मस्त भारी वातावरण आहे ना. ओके, आणि अशा बाल्कनीमधून हा तुमचा असा स्पेशियस असा हॉल आहे. आणि या टू बी एच केमध्ये बघा तुम्हाला असा मोठा किचन दिलेला आहे. ओके, हा किचन आहे, प्रॉपर किचन. आणि त्याच्याशिवाय इथे तुमची ही मास्टर बेडरूम आहे, तर त्याचा हा वॉशरूम आहे. आणि हे बघा हा असा बेडरूम आहे, याला पण अशी छान खिडकी आहे. आणि त्याच्याशिवाय हे बघा हा तुमचा कॉमन वॉशरूम आणि बाथरूम आहे. आणि हा अजून एक बेडरूम तुमचा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही गाड्या जाताना येताना बघू शकता. सो तुम्ही इथे बघू शकता समोरच आहे तो आपला Mumbai Goa coastal highway. Okay, आणि कोस्टल हायवेसाठी अँपल अमाऊंट ऑफ जागा डेव्हलपरनी सोडलेली आहे. आणि समोर तुम्ही बघताय मस्तपैकी एक छानसं रेस्टॉरंट्स आहेत, शॉप्स आहेत, बंगले आहेत. तुम्ही मुंबई पुण्यावरून आलात तर तुम्हाला सगळ्या सुखसुविधा पण इथे मिळणार आहेत. ओके, म्हणजे तुमची शॉपिंग पण जवळच होते आणि त्याच्याशिवाय ज्या बेसिक गरजा आहेत त्या इथे सगळ्या कंप्लीट होतील तुमच्या, कारण एकदम मार्केटमध्येच आपली ही बिल्डिंग आहे. सो या प्रोजेक्टचं अजून एक वैशिष्ट्य म्हणजे एकाच फ्लोअरवरती टेन फ्लॅट्स आहेत. ओके, हे बघा, सो इकडे काही फ्लॅट्स आहेत आणि ऑलमोस्ट सगळं काम होत आलेलं आहे, इंटरनल वर्क पण. जसं तुम्हाला म्हटलं की एक दोन महिन्यामध्ये या प्रोजेक्टला ओ सी पण येऊन जाईल. हे बघा इथे ही लिफ्ट आहे, सो लिफ्ट पण प्रोव्हाइड केलेली आहे डेव्हलपरनी. सो कसा वाटला आपला हा गणपतीपुळे जवळील स्वामी प्रसाद अपार्टमेंटचा प्रोजेक्ट? याच्यामध्ये तुम्हाला वन आर के तर मिळणारच आहे. ॲक्च्युली ते वन आर के नाही, एक छोटासा वन बी एच केच आहे, कारण त्याच्यामध्ये तुम्हाला बेडरूम पण मिळतोय आणि तो सुद्धा फक्त चौदा लाखापासून. आपला जो वन बी एच के आहे, प्रॉपर वन बी एच के, तो आपल्याला साडे अठरा लाखाला मिळणार आहे आणि जो आपला टू बी एच के आहे तो साडे पंचवीस लाखाला.
बिल्डिंग ऑलमोस्ट रेडी आहे. पझेशन एक दोन महिन्यामध्ये येऊन जाईल. तुम्ही बघताय, पाण्याच्या टाकीचं काम पण झालंय, लिफ्ट बसवण्याचं काम चालू आहे आणि भरपूर आपले कामगार पण आजूबाजूला आहेत, त्याच्यामुळे काम एकदम जोरात चालू आहे. आणि त्याच्याशिवाय खालती ना शॉप्स पण अवेलेबल आहेत, पण आपण अशा एरियामध्ये आहोत, मार्केट एरियामध्येच आहोत, त्यामुळे की दहापैकी आठ शॉप ऑलरेडी सोल्ड ऑफ आहेत, दोनच शॉप पेंडिंग आहेत आणि फ्लॅट्स पण खूप फटाफट विकले जातात, कारण अशा प्रकारचा प्रोजेक्ट गणपतीपुळेजवळ नाही आहे. जो रेवस टू रेड्डी आपला जो कोस्टल हायवे आहे तो टच प्रोजेक्ट आहे. आपला जो समुद्र किनारा आहे, मालगुंड समुद्र किनारा, तो इथून दीड किलोमीटर आणि आपलं गणपतीपुळेचं गणपती मंदिर ते सुद्धा दीड किलोमीटरवरती आहे. तर अशा प्रकारच्या एरियामध्ये जर तुम्ही तुमचं सेकंड होम बघताय, गणपतीपुळे मालगुंड जवळ राहता आणि जर तुम्ही तुमच्यासाठी स्वतःचं घर बघताय तर हा एकदम आयडियल प्रोजेक्ट आहे. ऑलमोस्ट रेडी टू पझेशन आहे. तर स्क्रीनवरती नंबर दिसतोय, त्याच्यावरती ॲड्रेस पण मिळून जाईल तुम्हाला श्री माऊली डेव्हलपर्सचा आणि त्याच्याशिवाय त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर पण कॉल करा आणि या one R K, one B H K व टू बी एच के बद्दल अधिक माहिती जाणून घ्या. जर इंटरेस्टेड असाल तर नक्की कॉल करा आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन दाबा. धन्यवाद.